महायुतीच्या काळ्या कारनाम्याविरोधात आणि मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी महायुतीचे काळे कारनामे असलेले फुगे हवेत सोडण्यात आले होते. पाहुयात.
काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
अरे या महाराष्ट्राच्या सरकारचं करायचं काय? अरे या महाराष्ट्राच्या सरकारचं करायचं काय? अरे या महायुतीच्या काळ्या कारनाम्याचा धिक्कार असो. अरे महाराष्ट्राच्या या महायुतीच्या कार्य या सरकारचा धिक्कार असो. अरे शरद पवार साहब तुम आगे बढ़ो. काल झाले अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांना बघितलं तर जे काळे कारनामे केलेले आहे त्या काळे कारनामे कार्य काळे कारनाम्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण सगळ्यांना बघितलं की या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाहीत, या महाराष्ट्रामध्ये मुली सुरक्षित नाहीत, या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नाही, या महाराष्ट्रामध्ये तरुण पोरांच्या नोकऱ्या मिळालेल्या नाहीत, या महाराष्ट्रामध्ये जे आहे ते समु अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचं स्मारक बांधणार होते, ते दहा वर्ष झाले यांनी बांधलेलं नाही. या महाराष्ट्रामध्ये आपण काल बघितलं की छत्रपती शिवाजी महाराज जे आमच्या सर्वांचं दैवत आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा पडला आणि म्हणून या सर्व घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षातर्फे या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम करून महायुतीची दहीहंडी या ठिकाणी आम्ही फोडणार आहे. महायुतीच्या या काळ्या कारनाम्याची दही आम्ही दहीहंडी आम्ही या ठिकाणी फोडणार आहे. कारण की या ठिकाणी हे आज हे काळे कारनामे या येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता या महायुतीच्या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण की या महायुतीच्या सरकारमध्ये आपण सगळ्यांना बघितलं की रोज नव्या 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 घटना या ठिकाणी घडताना आपल्याला सगळ्यांना दिसतात आणि या ठिकाणी बलात्काराच्या घटना असतील, लहान मुलींवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या घटना असतील आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि या महाराष्ट्र सरकार या ठिकाणी कुठली ठोस भूमिका घेत नसल्यामुळं या ठिकाणी जिल्हा राष्ट्रवादी का हिंगोली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी हे निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. माननीय जयंतराव पाटील साहेब, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आदेशानुसार हे या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे.
आज सध्या आपण बघितलं, सध्याचं सरकार जे आहे तर हे काळे कारनाम्यासाठी प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळं यायच्या हातून कोणताच जनतेसाठी चांगला निर्णय होत नाही आणि कितीही ओरडलं तरी याच्यावर काही फरक पडत नाही. म्हणून आज आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं जे आंदोलन करण्यासाठी आम्ही सांगितलं की काळे फुगे, काळे फुगे म्हणजे यांचे काळे धंदे, ते काळे धंदे जनतेच्या समोर आणण्यासाठी खरं पाहिलं तर हे फुगे फुगवून आम्ही आंदोलन केलेलं आहे. असंख्य प्रश्न महिला अत्याचार असतील, शेतकऱ्याच्या पीक विम्याचे विषय असतील, महागाईचा विषय असेल, असे असंख्य प्रश्न आहेत. यानं जनता होरपळा लागली आणि हे मात्र सरकारच्या पैशामधून कार्यक्रम घेऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यक्रम घेऊन त्याच्यातच मशगूल आहेत आणि याचा निषेध करण्यासाठी खरं पाहिलं तर.